फुल टाईम मी upsc preparation करतोय. दिल्ली किंवा पुण्यामध्ये राहून upsc preparation केलेली आहे.
हं.
या दरम्यान कधीही मी एक महिना किंवा दोन महिना बकऱ्यांच्या मागे गेलेलो नाहीये. जे सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत असे टी व्ही न्यूजवाल्यांनी काय केलं की टी आर पीसाठी मी जे काही चांगलं बोललोय ते बाजूला ठेवलंय आणि जे टी आर पी वाढवायला कंटेंट पाहिजे ते खूप फेमस करून सोडलाय.
बरं. हां.
सो मला वाटतं की रिस्पॉन्सिबल थोडं बनायला पाहिजे मीडियाला, कारण थोडा फोर्थ पिलर आहे. माणूस रिस्पॉन्सिबल बनतोय तर तुम्ही पण या रिस्पॉन्सिबल बना. सामान्य माणसाला काय अपेक्षा असतात तर दोन ऐकणारे कान हवे असतात.
वाह!
की समजा तुम्ही कोणत्याही शासकीय कार्यालयामध्ये गेल्यानंतर माझी कोणीतरी दाद घ्यावी असं वाटत असते, कोणीतरी माझे दोन शब्द ऐकून तर घ्या असं वाटत असते.
हां.
सो प्रशासनामध्ये गेल्यानंतर ट्रेनिंगचा उपयोग करून लोकांच्या प्रती संवेदनशील राहून त्यांचं ऐकून घेण्याची क्षमता देवानं माझ्यामध्ये द्यावे, त्यांच्या परी सामान्य सामान्यातल्या सामान्यांपरी माझ्या हातून सत्कर्म घडावे.
हां.
आता माझ्या यशावरून बघितल्यानंतर माझ्या म्हणजे मी जितका व्हायरल सोशल मीडियावर होते त्यामुळे सगळ्यांना प्रसिद्धी दिसत्या, पण त्याच्यामागचे कष्ट दिसत नाही आहेत.
हं. हं.
सो कष्ट केले तर नक्कीच तुम्हाला फळ मिळते, पण आजकाल कसं आहे की शॉर्टकटची दुनिया आहे, सगळ्यांना शॉर्टकट पाहिजे, पण यशाला शॉर्टकट नाही आहे असं मला वाटतं.
बरं.